जाणून घेऊया श्री Gulabrao Patil यांच्या दोनगाव बुद्रुक मतदारसंघातील गावाच्या विकासाची वाटचाल. दोन गावला जोडणाऱ्या रस्त्यांच्या कामासाठी गुलाबभाऊंनी सुमारे 2 कोटीपेक्षा जास्त निधी उपलब्ध करून दिला आहे. यामध्ये दोनगाव ते पथराड, दोनगाव ते शेरी या गावातील रस्त्यांच्या डांबरीकरणाचा समावेश आहे.
शेतामध्ये जायसाठी रस्ता गेलेला होता, रस्ता झालेला आहे, आता एकदम व्यवस्थित झालेला आहे तो. आणि पहिले भरपूर गाराची कुरू व्हायचे तिथं आणि आता काही टेन्शन नाही आहे आम्हाला. ते शेरीवाट, दगडी वाट, इकडे कानड्डा वाट, हवानी वाट सगळी झालेली आहे. एकदम गुलाबभाऊनी एकदम काम केलेलं आहे.
दोनगाव बुद्रुक आणि दोनगाव खुर्द या दोन गावांना जोडणाऱ्या पुलाच्या कामासाठी 70 लाख रुपये खर्च केला आहे. गावातील महादेव मंदिरात 25 लाख रुपये खर्च करून एक भव्य सभागृह बांधण्यात आले आहे. गावाच्या सुशोभीकरणासाठी गावातील अंतर्गत रस्त्यांवर 30 लाख रुपये खर्चून पेव्हर ब्लॉक बसवण्यात आले आहे.
आमच्या गावात स्मशानभूमीचं काँक्रिटीकरण, गावातले गल्ल्यांमधलं पूर्ण 100% पेवर ब्लॉक, जिथं राहिलं असेल तिथं काँक्रिटीकरण. लोकांना अगोदर गाड्या बैलाने सुद्धा जाता येत नव्हतं, ते आज बाईकवर जात आहेत. म्हणजे 2 मिनटात, 1 तासाचं काम ते आता 5 मिनटात करतायत. म्हणजे त्याच्यामुळे गावाचा विकास झालेला आहे.
स्मशानभूमीकडे जाणाऱ्या रस्त्याची दुरवस्था झाल्याने या रस्त्याचे 10 लाख रुपये खर्च करून काँक्रिटीकरण केले आहे. गावातील प्राथमिक विद्या मंदिर या शाळेचे वॉल कंपाऊंड बांधण्यासाठी 30 लाख रुपये खर्च केले आहे.
मला सांगायला आनंद होतो की आमचं गाव जे आहे दोनगाव बुद्रुक, हे गाव 100% पेवर ब्लॉक आहे. म्हणजे खाली काँक्रिटीकरण आणि त्याच्यावरती पेवर ब्लॉक असलेलं हे मला वाटतं जळगाव ग्रामीणमध्ये माननीय आमदार भाऊ आणि प्रताप भाऊ यांच्या संकल्पनेने 100% पेवर ब्लॉक झालेलं काम आहे आमचं. स्मशानभूमीकडे जाणारा रस्ता काँक्रिटीकरण आणि गल्ल्यांमध्ये जे जे गल्ल्या राहिल्या होत्या, आदिवासी गल्ल्या वगैरे सर्व आमच्या काँक्रिटीकरण झालेल्या आहेत. हे फक्त प्रताप भाऊ आणि गुलाब भाऊ यांच्यामुळेच झालं आहे.
महाराष्ट्राचे पाणी पुरवठा मंत्री असलेल्या Gulabrao Patil यांच्या जलजीवन मिशन या योजनेचा संपूर्ण महाराष्ट्रात प्रचार आणि प्रसार सुरू आहे आणि यातूनच दोनगाव येथे 75 लाख रुपये खर्च करून पाणी पुरवठा योजना कार्यान्वित केली आहे. आपल्या मतदारसंघातील प्रत्येक गावाचा विकास व्हावा या दृष्टिकोनातून श्री Gulabrao Patil सदैव खंबीरपणे उभे असतात.